अथ तृतीयोऽध्यायः. श्लोक क्रमांक चौदा आणि पंधरा. संबंध. देवता इष्टभोग कसे देतात तेच भगवंत सांगत आहेत. अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्नसंभवः. यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः. कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवम्. तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्. भावार्थ, भगवंत सांगतात की प्राणी अन्नाने उत्पन्न होतात. अन्नाची उत्पत्ती पर्जन्यापासून होते. पर्जन्य म्हणजे पाऊस यज्ञामुळे होतो आणि यज्ञ कर्मापासून उत्पन्न होणारा आहे. कर्म कसे करावे हे सर्व ज्ञान वेदात आहे. ते वेद अक्षरापासून म्हणजे क्षररहित परब्रह्म परमेश्वरापासून झाले, परंतु वेदात चैतन्य मायेपर्यंतच प्रामुख्याने ज्ञान आहे आणि त्यामुळे चैतन्य मायेपर्यंतचीच प्राप्ती होते. तसेच चैतन्य मायेच्या विद्यावंतानेच वेद सांगितलेले आहेत. प्रत्येक देवता साधन आचरण्याला त्या वेदमंत्राची गरज पडते.